संजयनगर, भीमनगर झोपडपट्टीमध्ये शिरलं पावसाचं पाणी. शिवाजी मंडईसह स्टँड परिसरात साचलं पावसाचं पाणी. हिंगोलीतील कयाधू नदीला पूर, परिसरातले रस्ते आणि शेती पाण्याखाली. तर नांदेडच्या अर्धापूर तालुक्याला अतिवृष्टीचा तडाखा, दोरीच्या साहाय्याने नागरिकांचा जीवघेणा प्रवास. दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या साताऱ्याच्या माण तालुक्यात मुसळधार पाऊस. म्हसवड येथल्या मानगंगा नदीचे पुराची पातळी ओलांडली, बाजारपेठेत शिरलं पाणी. धाराशिवमध्ये अरणी नदीवरून जाताना शेतकरी थोडक्यात बचावले. पुराच्या पाण्यातून वाहून जात असताना पोहता येत असल्याने वाचला जीव. सोलापूरच्या उंदरगावात पाहणीसाठी गेलेल्या सदाभाऊ खोतांवर स्थानिकांचा रोष. केवळ फोटो सेशनसाठी आलात का, असा सवाल. रोष पाहता सदाभाऊ खोत यांनी घेतला काढता पाय. कोरोनाचे उणे दुणे काढायचे असतील तर मी चर्चा करायला तयार, उद्धव ठाकरेंचं देवेंद्र फडणवीसांना आवाहन. अंगलट आल्यावर फडणवीस पाटे फोडतात, ठाकरेंची टीका. बीडमधील ओबीसी मेळाव्याला जे ओबीसी नेते जाणार त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सीट्स पाडणार, मनोज जरांगेंचा थेट इशारा. सर्व नेते अजित पवार पुरस्कृत असल्याचाही दावा. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या कारवर हल्ला. अहिल्यानगरजवळील आनंदगाव परिसरात अज्ञात आणि काठ्यांनी हल्ला केल्याची माहिती. नांदूरला ओबीसी एल्गार सभेसाठी जात असतानाची घटना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने नागपूरमध्ये कार्यक्रम. तब्बल हजारपेक्षा जास्त स्वयंसेवकांचं सहपंचालन. डॉक्टर हेडगेवारांच्या आठवणींना उजाळा. मुंबईत मुस्लिम बाहुल भागामध्ये लागले I love मोहम्मदचे बॅनर. भायखळा मोहम्मद अली रोड, भेंडी बाजार परिसरात बॅनरबाजी लावलेले बॅनर अवैध असल्याची माहिती.